जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. बोल बिनधास्त, चर्चा तर होणारच. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस.
नमस्कार, Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये मी वंदना आपले स्वागत करीत आहे. बोल बिनधास्त महानगरपालिका इचलकरंजी दोन हजार सव्वीस या निवडणुकीच्या महाचर्चा तर होणारच. आज आपण आलेलो आहोत वंदे मातरम या ठिकाणी. तर या ठिकाणी प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये उत्तम कुंभार यांच्या सुकन्या ज्या आहेत त्या उमेदवारीसाठी उभारलेल्या आहेत. तर त्यांचा एक प्रवास वेगळा आणि ह्यांचा एक प्रवास वेगळा, तर जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीनं वेल एज्युकेटेड ज्या आहेत त्या ही निवडणूक लढणार आहे. सर, या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपला जो प्रवास आहे तर तुम्ही कुंभार आहात, मूर्त्या घडवता, पण मूर्ती घडवता घडवता ह्या समाजामध्ये तुम्ही एक असा उमेदवार घडवलेला आहे की तुमची जी सुकन्या आहे प्रथमच निवडणूक लढत आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
या प्रभागामध्ये गेली वीस वर्ष मी समाजकारण, राजकारण सगळ्या क्षेत्रात इथं प्राधान्यानं काम करत होतो. भले इथले माजी नगरसेवक, नगरसेवक यांच्या मागं आम्ही कायम होतो. त्यावेळेला मी प्रभाग सहामधनं ओ बी सी महिला आरक्षण पडल्यामुळं मी तिकीट मागितलं होतं, परंतु मला तिकीट नाकारण्यात आल्यानंतर माझ्या मुलीनं आणि माझ्या घरच्यांनी ठरवलं की आपण बाबा यावेळेला या मतदारसंघात आपण लढवून बघायचं काय, एकदा युवा पिढीला सुद्धा संधी दिली पाहिजे. माझी मुलगी मेडिकल एज्युकेशनमध्ये आहे, ती आता डॉक्टरकीचं शिक्षण घेत आहे.
बरोबर.
शिक्षण घेत असताना सुद्धा काही लोकांनी म्हटलं की बाबा कशाला तिचं शिक्षण हे करून करायला, परंतु संधी ही कधीही येत असते. त्या संधीचं सोनं करायसाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. प्रयत्न केल्यावरच त्याचा निकाल येत असतो. जर घरात बसल्यावर कोण काय आपल्याला कुठलं साध्य होत नसते. त्या विचारानं आम्ही रस्त्यावर उतरून समाजकारणासाठी शंभर टक्के गॅरंटी आहे की आम्ही निवडून येणार. प्रभाग सहा ब मधनं तीन नंबरचं आमचं चिन्ह आहे टेटस्कोप. टेटस्कोप चिन्ह हे सुद्धा आम्हाला मेडिकल फील्डमध्ये असल्यामुळं आम्ही ते निवडलं आहे, वेगळं काहीतरी केलं आहे आणि आम्हाला संधी द्यावी ही सगळ्या जनतेला मी विनंती करतो.
आपल्यासोबत एक झुंजदार तडफदार अशी उमेदवार आहे, तर आपण जाणून घेणार आहोत की शिक्षण करायच्या ह्या काळामध्ये त्यांनी समा राजकारणामध्ये उतरत आहेत, तर त्यांचे विचार काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. ताई नमस्ते. तर तुम्ही एक मेडिकल स्टुडंट म्हणून आता शिक्षण घेत आहात आणि हा राजकारणाचा तुमचा पहिलं पाऊल आहे, तुम्हाला कसं वाटते?
माझं नाव सृष्टी उत्तम कुंभार आणि मला समाजकार्य करण्याची आवड आहे. अम, सगळ्यांनी मला मत देऊन विजयी करावं ही इच्छा.
तर ताई ह्या ठिकाणी तुम्ही आपल्या जनतेला तुमचं चिन्ह जे आहे त्याबद्दल काय सांगू इच्छिता?
माझं चिन्ह स्टेटोस्कोप आहे आणि मेडिकल फील्डमुळे अस मध्ये असल्यामुळे अ, अधिकाऱ्यांनी हां आम्ही निवडलं हे चिन्ह.
हे चिन्ह तुम्ही निवडले गेले, तर आपल्या जनतेला तुम्ही काय सांगू इच्छिता की भरघोस मताने विजयी करा की त्यांची सेवा करण्यासाठी संधी द्या?
अम, सेवा करण्याची संधी मला मिळावी आणि त्यांनी मतं पण मला तशी द्यावी.
धन्यवाद ताई. सचिन खोंद्रेसह मी वंदना कोरे. या Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच सत्तर सत्तावन्न सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव शून्य दोनशी संपर्क साधावा.